नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रात कांदा बाजारामध्ये पुन्हा सरासरी वाढ झाली आहे. फक्त एका शहरामध्ये नाही तर भरपूर साऱ्या शहरामध्ये बाजारभाव जो आहे चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये गेला आहे. यामध्ये सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, या सर्व ठिकाणी बाजारभाव जर बघा बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव जो आहे पिंपळगाव बसवंत पंचवीसशे एकावन्न, त्या खालोखाल सोलापूर, अहिल्यानगरमध्ये सुद्धा सोलापूरमध्ये चोवीसशे रुपये, अहिल्यानगर तेवीसशे, बावीसशेपर्यंत बाजारभाव गेला आहे. पुणे असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आपण आजचा बाजारभाव बघणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारामध्ये कांदा बाजारभावाचा अंदाज आपण बघणार आहोत. यामध्ये बघा, महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट कोणते कोणते आहे त्याविषयीची सविस्तर जानकारी आपण आज पाहणार आहोत. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघणार आहोत पिंपळगाव बसवंत सव्वीसशे सव्वीस हजार पाचशे क्विंटल अवकल्ले आठशे ते पंचवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव शहरामध्ये आहे. सरासरी दर पिंपळगावमध्ये आठ ते पंचवीस पॉईंट पाच रुपये. सोलापूर चौदा हजार आठशे पंचवीस क्विंटल अवकल्ले दहा ते चोवीस रुपये म्हणजे एक हजार ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर सोलापूरमध्ये दहा ते चोवीस रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचा विचार जर केला तर सोलापूरमध्ये आवक चांगली आहे. अहिल्यानगर सर्वाधिक आवक महाराष्ट्रामध्ये तीस हजार क्विंटल, पाचशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, पाच ते एकवीस पॉईंट पाच रुपये बाजारभाव अहिल्यानगर शहरामध्ये आपल्याला दिसून येत आहे. सरासरी दर अहिल्यानगरमध्ये पाच ते एकवीस पॉईंट पाच आहे. मुंबई बारा हजार क्विंटल अवकाले नऊशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये नऊ ते एकवीस रुपये आपल्याला बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा कळवण वीस हजार क्विंटल अवकाले आठशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कळवण शहरामध्ये आहे. सरासरी दर कळवणमध्ये आठ ते चोवीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा लेटेस्ट आढावा आपण जाणून घेऊया. कोल्हापूर बावीसशे, जालना पंधराशे, अकोला सतराशे, छत्रपती संभाजीनगर अठराशे, मुंबई एकवीसशे, खेड सोळाशे, विटा बावीसशे, सातारा अठराशे, सोलापूर चोवीसशे, जळगाव तेराशे, नागपूर अठराशे, हिंगणा सोळाशे, सांगली बावीसशे, पुणे एकोणावीसशे, पुणे खडकी तेराशे, पुणे पिंपरी पंधराशे, पुणे मोशी पंधराशे, चाळीसगाव पंधराशे नव्वद, मंगळवेढा सतराशे, शेवगाव चोवीसशे, शेवगाव चौदाशे, अहिल्यानगर एकवीसशे, येवला आंदरसूल सोळाशे पन्नास, मालेगाव सतराशे, कळवण चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. कळवणमध्ये सुद्धा आज बाजारभाव चांगला आहे. चांदवड दोन हजार सदोतीस, सटाणा अठराशे पंच्याऐंशी, पिंपळगाव बसवंत पंचवीसशे एक्कावन्न, देवळा दोन हजार, तसेच साक्री एकोणावीसशे, तसेच पिंपळगाव बसवंत पंचवीसशे पन्नास, सटाणा एकोणावीसशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.